नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात सर्वात महत्त्वाची व राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची असणारी dahigav ग्रामपंचायत आहे. या dahigav गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखेचे उद्घाटन सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांची रथातून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी रमजान ईदचे औचित्य साधून अनेक मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, आमदार प्रेमी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नातेपुते नगरीचे ज्येष्ठ नेते आणि सोलापूर जिल्हा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बी वाय राऊत बोलताना म्हणाले,
आज या dahigav नगरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखेचा उद्घाटन समारंभ आपला सर्वांचे नेते, कार्यसम्राट आमदार, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, आमच्या आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आणि या माळशिरस तालुक्याचा बुलंद आवाज आदरणीय रामभाऊ सातपुते यांचे यांचे शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. या ठिकाणचा आपला सर्वांचा उत्साह पाहता भारतीय जनता पक्षाचं भविष्य काय असेल ह्याची चुणूक या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण दाखवलेली आहे. त्याबद्दल आपणा सर्वांचं मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. मित्रांनो, दोन हजार चौदा पासून मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारताच्या अनेक क्षेत्रामध्ये जे कार्य चालू आहे ते सर्वांना भावत आहे. आता तिसरी टर्म मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये काम करते आणि महाराष्ट्रामध्ये नरेंद्रजी मोदी, नरेंद्र देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. भारतीय जनता पक्षानं सर्वसामान्यांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत, त्या सर्वांच्या हृदयस्थानी आपल्याला दिसत आहेत आणि म्हणूनच सर्वांना उगीच माणसं काही बोलून येत नाही. इथं काही पार्टी बिर्टी ठेवली का?
जेवायचं काही निमंत्रण आहे का कुणाला? परंतु भारतीय जनता पक्षाचं काम आणि रामभाऊ सातपुते यांचं आदर्शवत नेतृत्व या कामी आपल्याला या ठिकाणी ही गर्दी जी आहे ती आपल्याला दिसते. मित्रांनो, मी काही जास्तीच बोलणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा या पक्षाचा प्राण आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता जो जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणे काम करेल त्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी न्याय देईल अशी माझी भावना आहे. मित्रांनो, या शाखेचे अध्यक्ष मला वाटतं अमर कीर्तक धनाजी फुले आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.